कविश्वर कुलाचार्य खांबळीकर बाबाजी कविश्वर कुलाचार्य श्री विध्वंस बाबाजी परिमंडल कुलाचार्य श्री लासोरकर बाबाजी ज्यांनी खऱ्या अर्थानं या महानुभाव पंथाला सरकारशी सोडलं ते कविश्वर कुलाचार्य कारंजेकर बाबाजी कमीश्वरपौराचार्य माहूरकर बाबा महंत श्री योगी बापू आचार्य श्रद्धेपूरकर बाबा महंत रिद्धपूरकर बाबा महंत लोणारकर बाबा महंत यक्षदेव बाबा महंत अंकुलेकर बाबा महंत दर्यापुरकर बाबा महंत गोपीराज बाबा या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी आमदार खासदार हेमल पाटीलजी बाबूराव कदमजी नागेश पाटील जी, जी, जी बालाजी कल्याणकरजी भीमराव केरावजी त्याचप्रमाणे प्रणिदिताई चिखलीकर आनंदराव भोंडारकर चैतन्य कपूर देशमुख किशोर देशमुख सुभाषराव वंठडे ज्यांनी या ठिकाणी येण्याकरता मला आग्रह केला ते माझे मित्र अविनाश ठाकरे मंच्यावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व महंत संत सर्व आमच्या माता भगिनी आणि बंधूं आज अतिशय आनंदाचा दिवस आहे की श्री कृष्णदेव उखाळी मंदिर या मंदिराच्या कलशप्रमाणे समारंभ करता आपण सगळे लोक या ठिकाणी उपस्थित हो। आहोत आणि मंदिराची महिमा बापूंची महिमा सर्वांना ज्ञात आहे खऱ्या अर्थानं सर्वांची मनोकामना ज्या ठिकाणी पूर्ण होते ज्या ठिकाणी गरीबाला आधार मिळतो ज्या ठिकाणी दुःखिताच्या दुःखावर फुंकर मारली जाते अशी जागा म्हणजे श्री कृष्णदेव उपाळी मंदिर आणि याचं पुनर्निर्माण होऊन कलशरोहण झालं हे खरोखर आपल्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे खरं म्हणजे आज या निमित्ताने चक्रधर स्वामींना तर मी धन्यवाद करतोच पण वैराग्य मूर्ती दत्ता बापूंना देखील या ठिकाणी धन्यवाद करतो मूर्ती दत्ता बापूंनी या मंदिराचा विकास केला आणि आज बघितलं तर आपल्या भारतीय तत्वज्ञानामध्ये आमच्या महानुभाव पंथांनी देखील कलशाचाच काम केलेलं आहे आणि म्हणून हा कलश रोहण समारोह जो आहे अत्यंत महत्वाचा आहे असं मी या निमित्ताने समजतो आज आपण जर बघितलं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला जगातली देशातली प्राचीन भाषा म्हणून याला राजमान्यता राज मिळाली पण ही राजमान्यता मिळण्याकरता जे काही वेगवेगळे मराठी भाषेचे पुरावे आपण दिले या पुराव्यामध्ये एक महत्वाचा पुरावा लीळा चरित्र होत कि ज्याच्या आहे हे दाखवण्याचा आपण प्रयत्न केला आणि त्याचा स्वीकार देखील हा केंद्र सरकारने आपल्याला कल्पना आहे की ज्या काळामध्ये आपला समाज हा विषमतेने पोखरलेला होता आणि ज्या काळामध्ये परकीय

जातीचा पंथाचा भाषेचा विचार न करता सर्व लोक समाज हा संपूर्ण देशामध्ये त्या काळामध्ये तयार झाला आणि आजही आपण पाहतो केवळ महाराष्ट्रात नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि अगदी अफगाणिस्तान पर्यंत आपला महानुभाव विचार गेलेला आपल्याला पाहायला मिळतो याच कारण या विचारात शास्वत आहे आणि कृष्णांच्या ज्या असतील त्यांनी जो एक शास्वत विचार संपूर्ण संसारात दिलेला आहे त्यातला खरा विचार हा समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हे सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी केलं आणि म्हणूनच मला असं वाटत की आज इतका मोठा संप्रदाय हा आपल्याला पाहायला मिळतो जो पड़े या ठिकाणी निश्चितपणे काम करतो आहे तर मला असं वाटत की या विशेषाची जी काही महती आहे ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता बाबांनी एक गौप्यस्फोट देखील केला मलाही माहित नव्हतं की अविनाशने देखील या ठिकाणी येऊन काही प्रार्थना का केली होती पण बाबा तुम्ही हे सिक्रेट सगळ्यांना सांगू नका अनेक <laughs> लोक या ठिकाणी पोचतील आणि मग ईश्वराला देखील प्रश्न पडेल की आता नेमकं कोणाला शोधायचं पण मला एक गोष्ट निश्चित माहिती आहे ईश्वर जो असतो तो आपले खरे भक्त शोधत असतो आणि मला असं वाटत कि आज बापूंनी ज्या प्रकारे म्हणजे मी येत होतो त्यावेळेस आमचे कोळीकरजी देखील बापूंच्या अनेक गोष्टी सांगत होते कशा प्रकारे बापूंनी समाजामध्ये काम केलं कशा प्रकारे समाजाला सश्रद्ध केलं कशा प्रकारे समाजाची सेवा केली आणि मला अतिशय आनंद आहे की आज आमचे योगी बापू देखील ती परंपरा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी चालवत आहे कारण ही एक अशी परंपरा आहे की जी परंपरा वर्षानुवर्ष शतकानुशत चालली पाहिजे या स्थानाचं महत्व आहे की या स्थानावर इतकी सगळी महंत मंडळी घेऊन गेली या ठिकाणी या स्थानाला पवित्र करून गेली आणि म्हणून त्याचं पामित्र्य जे आहे हे पावित्र अशाच प्रकारे मला असं वाटतं आपण सुरू ठेवलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आजचा कलशारोहणाचा कार्यक्रम अत्यंत सुंदर आहे मगाशी ज्याचा उल्लेख बापूने या ठिकाणी केला जी मूर्ती स्थापित करण्यात आलेली आहे ती इतकी सुंदर आहे आपल्यापैकी अनेकांनी पाहिली असेल कोणी पाहिली नसेल तर जाऊन बघा त्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन त्या मूर्तीमध्ये आपल्याला मिळतं आपली नजर झटत नाही खर तर भगवंतच आपली मूर्ती घडवून घेतो पण ज्या कलाकारांनी ज्या कलावंतांनी आणि शिल्पकारांनी ती मूर्ती घडवलेली आहे त्यांना मी वंदन करतो की त्यांनी हे जे काही दर्शन आपल्याला या मूर्तीच्या माध्यमातून दिलेलं आहे हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे म्हणून त्यांचंही अतिशय मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो गेल्या काळामध्ये आपल्याला पंथाची सेवा करण्याची संधी मिळाली पंथाचे वेगवेगळे आहेत वाढता प्रभाव पाहिल्यानंतर त्या काळामध्ये परकीय आक्रमकांनी मुघलांनी वेळोवेळी आक्रमण करून अनेक आपले जे महत्वाचे श्रद्धास्थान आहे त्या श्रद्धास्थळांना खंडित करण्याचा प्रयत्न केला त्यांना नष्ट करण्याचा प्रयत्न केला परंतु आपला जो काही समाज आहे हा इतका सशक्त समाज आहे की आक्रमणानंतर देखील सातत्याने आपल्या लोकांनी ती श्रद्धास्थळ जिवंत ठेवली ज्या परिस्थितीत असतील त्या परिस्थितीमध्ये त्याचं संवर्धन करायचा प्रयत्न केला आणि म्हणूनच ज्यावेळी कारंजेकर बाबांनी आम्हाला हे सांगितलं की आता ही जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे आणि सरकारने या आमच्या स्थळांचा विकास केला पाहिजे किंवा याची जी अवस्था आहे त्या अवस्थेला थोडस चांगल्या सुस्थितीत आणलं पाहिजे आम्ही निर्णय केला आणि मला अतिशय सांगताना आनंद वाटतो की अनेक स्थळ आहे या ठिकाणी आता जो श्री क्षेत्र रुद्धपूरचा आपण विकास आराखडा तयार केला आणि त्याच काम आपण चालू केलंय श्रीक्षेत्रांचा असेल श्रीक्षेत्र पोळीचा देव असेल श्रीक्षेत्र जाळीचा देव असेल गोविंद प्रभू देवस्थान असेल अनेक ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात आता या ठिकाणी कामं सुरू केलेली आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट कि ज्या मराठीच साहित्य इतक्या मोठ्या प्रमाणात रुद्धपूरला निर्माण झालं आणि आजही मी तर असं म्हणेन की आमचे जे मानव पंथाचे महंत आहे हे जेवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साहित्य तयार करतात तेवढं इतरत्र होत नाही मी जेवढ्या कार्यक्रमामध्ये जातो तेवढ्या कार्यक्रमांमध्ये प्रत्येक कार्यक्रमात कोणाचं ना कोणाचं एखादं पुस्तक कवितांचं असो लेखांचं असो निळा चरित्रावरचं भाष्य असो गीतेवरच भाष्य असो त्याचं मिळते त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात ही जी काही समाजाने आमच्या बाबांनी महंतांनी या ठिकाणी तयार केलेली आहे आणि मला असं वाटतं की त्याच संवर्धन झालं पाहिजे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये वृद्धपूरला मराठी भाषा विद्यापीठ झालं पाहिजे आणि मला अतिशय आनंद आहे की ते मराठी भाषा विद्यापीठ आपण सुरू केलं आणि आता त्याचा विकास आपण करतोय म्हणजे ज्या ठिकाणी लिळा चरित्र लिहिलं गेलं ज्या ठिकाणी मराठीचे अनेक ग्रंथ लिहिले गेले त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मराठी भाषा विद्यापीठ झालं याचा मला अतिशय आनंद आहे आणि मला विश्वास आहे की आमच्या महानुभाव पंथाच्या माध्यमातून या मराठी भाषा विद्यापीठाचा उपयोग करून आमचं साहित्य आमचा विचार आणि आमचं अध्यात्म हे जगभरामध्ये जनजनापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपण सगळे लोक मिळून कराल हा विश्वास या निमित्ताने निश्चितपणे मी व्यक्त करतो आज खरं म्हणजे या अतिशय चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी मंचावरील सर्व महंत मंडळींना आश्वस्त करू इच्छितो की आपण हे काम हातामध्ये घेतलेलं आहे जवळपास वीस पंचवीस ठिकाणचं काम काही ठिकाणी सुरू झालंय काही ठिकाणी सुरू होता है। के वर्षय, दो वर्षय होत आहे सगळं काम काही वर्षा दोन वर्षात होत नाही पण मी आपल्याला एवढं नक्की आश्वस्त करतो की या पाच वर्षाच्या काळामध्ये जेवढे प्रमुख स्थान आपल्या महानुभाव पंथाचे आहेत त्या सगळ्या स्थानाचा विकास करण्याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे आणि काम करू अनेक ठिकाणी अतिक्रमण आपल्याला काढायची आहेत आजही काही त्याच्यावर अतिक्रमण करून ठेवलेलं आहे प्रयत्नपूर्वक शेवटी चर्चेतनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करू किंवा मग त्याच्यामध्ये जे काही कायदेशीर कारवाई करायची आहेत त्या कायदेशीर कारवाया करू पण कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे काही चांगलं काम आपण सगळे लोक करतात याच्या पाठीशी अतिशय उभं राहण्याचं काम हे राज्य सरकार करेल हा विश्वास मी आपल्याला देतो आज या निमित्ताने सांगितलं की ज्या काही माझ्या आई बाबाही म्हणाले ज्या काही माझ्या मनोकामना असतील त्या मनोकामना उकळाई विशेष या ठिकाणी पूर्ण व्हाव्या मी एकच सांगतो जीवनामध्ये माणसाच्या मनोकामना अनंत असू शकतात पण आज एकच मनोकामना माझी ती मनोकामना एवढीच आहे की आपल्या सगळ्यांच्या आणि जनतेच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी मिळालेली आहे मनोकामना एवढीच आहे की जे प्रेम तुम्ही देतात माझ काम असं असावं मला आशीर्वाद असा मिळावा की माझ्या कामामुळे हे प्रेम तुमचं कधीच आपणार नाही ते कधीच कमी होणार नाही ते वाढतच आहे अशा प्रकारचा आशीर्वाद हा मला द्यावा अशा प्रकारचे चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि या अतिशय चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी मला निमंत्रित केलं आणि अतिशय सहभाग्य आहे की या ठिकाणी दर्शन घेण्याची संधी मला मिळाली त्याबद्दल आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून आभार मानतो शांतपणे आपण इतक्या वेळापासून बसला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद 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 धन्यवा.